अश्विन महिना सणवार घेऊन येत असतो. अश्विन महिन्यातील सर्वात मोठा सण म्हणजे नवरात्र, त्यानंतर दसरा. नवरात्रातील गरबा, दांडिया यांचा मनसोक्तपण आनंद घेतला जातो. त्याचप्रमाणे आपल्याकडे नवरात्रीत bhondla खेळतात. अश्विन महिन्यात जेव्हा हस्त नक्षत्राला सुरुवात होते तेव्हा पुढे 16 दिवस किंवा नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून ते पौर्णिमेपर्यंत मुली bhondla खेळतात. Bhondla या सणाला हादगा किंवा भुलाबाई असेही म्हटलं जातं. Bhondla, भुलाबाई, हादगा या नावाने आपल्याकडे परंपरा जपलेली आहे. मुलींसाठी हा विशेष आवडीचा सण असून पाटावर हत्तीचे चित्र काढून त्याला सजवून माळ घालून त्याच्या भोवती फेरे धरले जातात. या सणानिमित्त काही घरात भिंतीवर सोंडेत माळ धरलेला किंवा समोरासमोर तोंड केलेला दोन हत्तींचे रंगीत चित्र देखील काढले जातं. चला तर मग जाणून घेऊया bhondla म्हणजे काय, तो कसा खेळला जातो, आता bhondla खेळताना हत्तीची पूजा का करतात याबद्दल. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. नवरात्रात जसा गरबा दांडिया खेळला जातो त्याचप्रमाणे महाराष्ट्रात bhondla खेळला जातो. विदर्भात याला भुलाबाई असं म्हटलं जातात. मुली पाठावर रांगोळीने किंवा धान्याचा वापर करून हत्ती काढतात. त्यावर फुले किंवा हार घालून त्याची पूजा केली जाते. त्यानंतर मुली एकत्र जमून पाठाभोवती फेर धरतात आणि भोंडल्याची गाणी म्हणतात. पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, त्याचप्रमाणे एक एक गाणे वाढत जातं. 16 दिवशी 16 गाणी म्हटली जातात. गाणी वाढू लागली की ती गाणी म्हणण्यासाठी वेळही वाढून जातो. प्रत्येकीच्या घरी एवढा वेळ देणे अवघड होते. मग या मुली एकमेकींच्या घरी जाऊन एकत्र जमतात, फेर धरून गाणी गातात. महाराष्ट्रात जशी वळणावळणावर जशी भाषा बदलते तसे सण देखील बदलत असतात. हादग्याचा सण साजरा करताना काही ठिकाणी पूजेची 5 खडे घेतात, त्यांची पानं फुलांनी पूजा करतात. काही ठिकाणी हादग्याची किंवा दुसऱ्या एखाद्या झाडाची फांदी रोवून तिच्या भोवती फेर धरला जातो. वऱ्हाड खानदेशात तर भाद्रपद पौर्णिमेमध्ये कोजागिरी पौर्णिमेपर्यंत महिनाभर हा सण साजरा केला जातो. तेथे शंकर, पार्वती व गणपती यांच्या मूर्तीची स्थापना करून भुलाबाईची गाणी म्हटलं जातात. ही भुलाबाई म्हणजे पार्वती होय. भल्लिणीचे रूप घेऊन शंकराला भुलवणारी ती भुलाबाई. कैलास पर्वतावर सारीपीठ खेळत असताना महादेव हरतात आणि रुसून कैलास सोडून निघून जातात. त्यांना कैलासावर परत आणण्यासाठी पार्वती माता भिल्लिणीचे रूप घेऊन ती भुलाबाई बनते. कर्नाटकात bhondla साजरा करताना पाटावर एक हत्ती काढण्याची प्रथा असून त्याभोवती भोंडल्याची 9 गाणी म्हणण्याची पद्धत देखील आहे. भोंडल्याची गाणी एक खास चालीने म्हटली जातात. प्रत्येक गाण्यात सासू, सून, नणंद, भावजय, सासर, माहेर अशा गोष्टी असतात. गाणी संपल्यानंतर मुलींचा आवडता कार्यक्रम म्हणजे खिरापतीचा. खिरापतीला काय ग असेही एक गाणं म्हणून खिरापती खाण्याचा ओळखण्याचा कार्यक्रम सुरू होतो. जिच्या घरी bhondla असेल ती मुलगी खिरापत वाटते, पण ती वाटण्यापूर्वी इतर मुलींना ती ओळख करून देते. त्याच तर खरी गंमत आहे. खिरापत ओळखताना खूप मजा येते. खिरापतीचा पदार्थ रोज वेगळा असतो. वाढत्या गाण्याबरोबर खिरापतीलाही वाढतात.
16 दिवशी तर 16 खिरापती. मग काय, या खेळताना मुलींची चांगलीच धांदल उडते. त्याचवेळी होणारी प्रश्न उत्तरं मोठी मनोरंजक असतात. अनेकदा हा प्रश्न पडतो की bhondla किंवा हादगा साजरा करताना हत्तीची पूजा का करतात? हत्ती जसं समृद्धीचं प्रतीक आहे, त्याचप्रमाणे ते मेघाचंही प्रतीक आहे. त्याला जलतत्वाचे प्रतिनिधी मानून त्याची पूजा करतात. पाऊस पडून गेलेला असतो, त्यामुळे धरणी सुजलाम सुफलाम झालेली असते. भोंडल्यामधील हत्ती म्हणजे मेघ, तर लक्ष्मी, गौरी म्हणजे धरतीचे प्रतीक असे समजून त्याची पूजा केली जाते. तसं पाहिलं तर पाऊस पडावा म्हणून आपण पूजा करतो, त्याचप्रमाणे हे प्रतिकात्मक पूजा आहे. दरवर्षी हत्ती बुडेल एवढं पाणी बरसावं हीच त्यामागची समजूत आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा bhondla, हादगा याचा आनंद घ्या आणि आपल्या संस्कृतीचा वारसा असाच पुढे सुरू ठेवा.